धर्मवीर संभाजी महाराज की जय! भवानी! हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना करते. अहिल्यादेवी होळकर, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना, या समाजसेवकांना वंदन करते. आज विकसित भारत संकल्प यात्रा या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्व शासकीय पदाधिकारी, कर्मचारी, अंगणवाडी सेविका, आशाताई व सर्व आशा वर्कर्स, ग्रामस्थ महिला, पोलीस पाटील, बचत गट, अंगणवाडी सुपरवायझर, सर्व महिला, विद्यार्थी, शिक्षक वर्ग सर्व उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वांचे मी स्वागत करत आहे. आणि थोडक्यात सांगते, केंद्र सरकारच्या लोककल्याणकारी योजनांची माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्याचा उद्देशाने राज्यात, जिल्ह्यात, गावागावात, घराघरात ही योजना पोहोचल्या जाव्यात या उद्देशाने पंतप्रधान मोदी साहेबांनी विकसित भारत संकल्प यात्रा ही जनजागृती सुरू केलेली आहे. आजपर्यंत भारत देशात अनेक पंतप्रधान होऊन गेले, परंतु त्यांच्या योजना कधी गावापर्यंत पोहोचल्या नाही. परंतु मला खरंच मोदी साहेबांचा अभिमान वाटतो की त्यांनी उज्ज्वला गॅस घरकुल योजना, पंतप्रधान योजना, प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना, जल जीवन योजना, स्वच्छ भारत अभियान, पंतप्रधान सुरक्षा विमा योजना अशा भरपूर योजना आहेत. याचा सर्वांनी लाभ घ्यावा. मी सर्वांना सांगू इच्छिते की लाभ सर्वांना मिळणार आहे. या ठिकाणी आपण सर्वांनी मिळून सर्व विभागाचे स्टॉल लावण्यात आलेले आहेत. आतापर्यंत ज्या लाभार्थ्यांना लाभ मिळाला नाही या उद्देशाने प्रचार करणे, प्रसिद्धी करणे या मोहिमेचा उद्देश आहे. या गावामध्ये आम्ही ग्रामपंचायत सर्व योजना जनतेपर्यंत पोहोचवू आणि त्यांची अंमलबजावणी करू याची मला खात्री आहे. आयुष्यमान भारत ही योजना 5 लाखापर्यंत मोफत उपचार आहे. ज्यांना रेशनिंग कार्ड मिळत आहे त्यांच्यासाठी ही मोफत आहे आणि ज्यांना रेशनिंग कार्ड मिळत नाही त्यासाठी आपण प्रयत्न करू, सर्वांना रेशनिंग कार्ड चालू करणार आहोत, लवकरच चालू करणार आहेत. काल मी ग्रुपला मेसेज टाकला होता लोकांना की ग्रामपंचायतमध्ये आयुष्यमान भारत कार्ड फ्रीमध्ये काढून मिळते, पण लोकांनी बरेच लोक काही आली नाहीत. पण नंतर लोकांना कळणार नाही की याचा लाभ आहे ना, ज्यावेळेस मिळणार आहे तेव्हा लोक मग ते म्हणणार आम्ही काढलं असतं बरं झालं असतं. पण माझं म्हणणं आहे सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा, लवकरात लवकर आयुष्यमान भारत कार्ड काढून घ्यावे अशी माझी सर्वांना विनंती आहे. यापुढे मोदी साहेबांसारखा पंतप्रधान होणे शक्य नाही. भारत हा कृषीप्रधान देश आहे. आजपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात कुठल्याही पंतप्रधानांनी एक रुपया दिलेला नाही. मोदी साहेब आज प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यात वर्षाला 6,000 आणि राज्य सरकारची शिंदे साहेबांनी नमो योजनेतून 6,000 असे वर्षाला 12,000 आपल्याला खात्यात जमा होतात. तरी सर्व शेतकऱ्यांनी या योजनेचा सर्व लाभ घ्यावा. अजून आपल्याला काय पाहिजे? अशा.